हॅलो नमस्कार कीयांश, हॅलो नमस्कार कर. चल, हे काय दिसणार ना.
नमस्कार.
कसे आहात सगळे?
सगळ्या छान.
आता आपल्याला देवपूजा करायची आहे का?
हा.
हा, चल दिवा घेऊन येते मी. तू पण येतोय का पाठीमाग? अगरबत्ती घे.
इथे.
हा घे ना. चल ये इकडे, ये इकडे,
मला नाही पर्यंत.
ये इथं. आपल्याला दिवे दिवे दीपक करायचा आहे. ये चल.
हे घे. आपण दोघं खेळू ग.
थांब, मी पेटवते ना.
मी पेटवते, आपण दोघं पेटवतो.
बरं ठीक आहे, आपण दोघं पेटवू.
असं असं पेटव.
आज उशीर झाला ना, आपण डायरेक्ट संध्याकाळीच. अरे पुस असं फुकायचं नाही हा.
का असं?
थांब पेटू दे.
देवा देवा, मी आता फुकायचं ना?
फुकायचं नसतं, कळायचं नाही.
आता तू फुकते, तू फुकते का?
हां थांब, दिवा विजेल.
आता ना मम्मी, मी विचते.
असं करायचं असतं.
तुला हे घे ना, हे घे.
इथं इथे ठेवायचं, एक तुळशी लावायचा.
मम्मी, मी तुळशी लावतो.
मम्मी नाही बोलायचं.
आई, हे तुळशी लाव.
हां बरं, इथे लावतो का आत्ता?
आई, हे असं कर. श्री स्वामी गणपती बाप्पा
पालथी मांडी काढ, मांडी बसा.
मोरया लंबर मोठी माशी स्वामी.
चल, माळ जपतोय का?
हा हा नाही, श्री स्वामी समा
माळ जपायची का? आत्ता नाही, इथं ठेव. थांब. अरे हो,
श्री स्वामी स्वामी
आधी वक्रतुंड कीयांश. चल वक्रतुंड म्हणायचंय.
मकरतुंड महाकाय
चल ते माळ ठेव आधी, नंतर श्री स्वामी समर्थ करायचंय.
सूर्य
ठीक आहे, चल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी ब निर्विघ्नं
वक्रतुंडी समप्रभ कुमे देव
सर्व कार्येषु.
शिवभद्रदा.
तू दिसत नाही मग इकडे, इथं दिसत नाही ना मग व्हिडिओमध्ये.
आणि
देवबाप्पा जवळ बसायचं असतं खाली, इथं आहे खाली बसायला. हा आता दिसतोय. ठीक आहे. हा आणि बडबड करायची नाही. इथेच राहू दे गाडी, गाडी पार्किंग इथेच.
असं असं लावलं ना देवाचा भूत बाबा मग.
हां बरं ठीक आहे, अशी राहू. हां दिसणार नाही ना मग. मांडी घाल, मांडी घाल, मांडी घालून बस. इकडे देवाकडं, देवाकडं तोंड करतात ना.
मस्ती नाही हा कियांश. दिव्या दिव्या दीपक म्हणायचंय. ठेव गाडी.
दी दिवाळी दिवा दिवा दीपक
हा हा तसं नाक नको पुसू. हा चल.
पेनी पुन्हा मोती कर मत काय
ती हार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवतांपाशी. दिव्यात आहे तेलात आहे, वात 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 जळे वात जळे देवाऱ्यात.
ते पाय ते वाट वाट गाडी चढा वाट चढेगा ते गाडी आली नाही, गाडी तरवाड्यात
घरातली किरकिर घरातली किरकिर बाहेर जाऊ, बाहेरली लक्ष्मी घरात येऊ, घरधान्याला सुख समाधान समृद्धी मिळो.
गाडी नाही बाहेर जाऊ.
श्री स्वामी समर्थ.
मानमा मानमा
हा चल, तुला स्वामींचा जप करायचा होता ना?
हा
हा कर, चल घे स्वामींची माळ.
आता तू घे, मी घेतो.
हा हा पुढे सरक व्यवस्थित. इथून करायचे असतो, इथून इथून घ्यायचे, इथून इथून मधून नसते करायचं.
नाही, इथून करते.
हा उजव्या हातात घ्यायचं असतं माहितीये का? हा ठीक आहे.
थांब थांब थांब.
हा घे. हा श्री स्वामी समर्थ.
कुठे ही स्वामी?
हे काय स्वामी आहे का?
कुठे
आहेत ना. कोणते?
हे?
महादेव कुठे? शंकर महादेव, शंकर भगवान कुठे
हा नाही इथे
आहे ना? बघ ना. ए ते शंकर भगवान आहे का?
नाही, हत्ती हे गणपती आहे.
गणपती आहे. हा आणि स्वामी कुठे आहेत?
कुठे
स्वामी पालथी मांडीकड सरळ बस.
स्वामी? हे स्वामी
हा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा इथे.
हा महादेव कुठे?
हा माझे हे
महादेव शंकर भगवान हे बघ हे. हा शंकर भगवान आहे ना?
हे हे शंकर बाप्पा माझे पाय पण
हो घ्यायचे नाही हा. हो हो ते शंकर भगवान आहे. दे ठेवून व्यवस्थित.
कसं
इकडे असं असं ठेवतं. हम्म, चल श्री स्वामींचा जप कर.
पडलं कंद
चल चल लवकर श्री स्वामींचा जप कर.
हे हे काय कुठून गेला?
ती महालक्ष्मी आहे. महालक्ष्मी
कुठे
ठीक आहे, तू दाखवली ना आता महालक्ष्मी.
ते हे अन्नपूर्णा आहे कोणते
अन्नपूर्णा आहे ती. हा अन्नपूर्णा आहे.
अन्नपूर्णा?
हो.
माझ्या शाळेत असते अन्नपूर्णा.
अच्छा ती, अरे ती अन्नपूर्णा नाही, तू फ्रेंड बोलतोय का अन्नपूर्णा?
हा
अच्छा तुझ्या शाळेतली का? अरे पण ती हे देव बाप्पा आहे, तिचं नाव अन्नपूर्णा आहे त्या देवाचं.
अरे माझ्या शाळेत आहे आणू पुन्हा इथे हे हे नाही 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 आणलं.
अच्छा बर, तसं नको तोडशील तू माळ. तुला करायचं आहे का स्वामींचा जप?
अन्नापूर हे हे काय ग? अरे बाबा,
ती देवी आहे, असं बाप्पा पाडायचं नाही हा कीयांश.
अरे हे शंकर भगवान बाय कर, बाय
शंकर भगवान आहे का ते?
बाय बाय कर.
कोण आहे ते?
हे गणपतीला बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
गणपती आहे. कशाला बाय बाय करतात का देवांना?
हा कर कर. हे तुला बाय बाय करता, बाय बाय कर.
बर, बाय बाय. आणि ठेव, उचलायचे नाही जागेवरना.
कुठं इथं स्वामींना बाय बाय कर.
हा तिथे नाही. हा केलाय केलाय मी.
कर ना, असं कर, असं कर, बाय.
जय जय बाप्पा केला.
तुला कर ना बाय बाय.
देवबाप्पांना बाय बाय. अरे देवबाप्पांना बाय बाय नसतं करायचं.
अरे बाय कर.
देवबाप्पांना बाय बाय नसतं करायचं.
अरे ब
देवबाप्पांना नमस्कार करतात. पाया.
नमस्कार नमस्कार केलं बाय.
हा हम्म पाया पडतो आपण.
नमस्कार. हे काय?
हे कृष्ण आहे, बाळकृष्ण.
बालकृष्ण कुठून आणलं?
हा कुठून आणलं?
दुकानात दुकानात आणलं.
हो. हम्म
बाबाने काय आणलं?
देऊ दे ठेवून ते नीट देव कर बरं कियांश.
हे काय म्हणायचं?
कोण? कृष्ण भगवान येते.
हिला हिला काय म्हणायचं?
कृष्ण भगवान येते.
अरे हिला काय म्हणायचं?
कृष्ण
अरे हिला काय
वासुदेव, बाळकृष्ण.
नाही, अरे हिला काय म्हणायचं?
काय म्हणायचं मला नाही माहिती, तू सांग.
मला आणि कोण नाही येत रे
कोणाला ऐकू नाही येत का?
मला ग.
तू बाहेर आहे का? बाहेर आहेस का तू?
काय म्हणायचं मला ऐकू नाही येत.
काय म्हणायचं?
जाण दे इथं.
हा ठेव, चल आता.
हे काय?
नाही आता उचलवायचं नाही की यश तू सगळं हे करतोय.
हे हे कोण आहे? हे कोण हे कोण आहे?
बाप्पा बाप्पा झोपणार आहे हा थोड्या वेळात.
हे काय? हे कोण? हे काय करते?
अन्नपूर्णा आहे ती.
सगळं अन्नपूर्ण.
ती स्वयंपाक करते अन्नपूर्णा, सगळ्यांना जेवण पुरवते.
अरे हे पण अन्नपूर्ण. हे स्वामी, हे स्वामी, हे भगवान.
हम्म हम्म आता राहू दे, आता व्यवस्थित ठेव देव.
हे कोण आहे? आता ठेवलं पाहतो.
हम्म.
इथं कुठं? इथं शांत
हा तिथे. हा सगळे तांदूळ सांडवलेस ना?
ठेवतो.
ए इथे चटका बसेल की बस, राहू दे आता, राहू दे. तुला जप करायचा आहे का स्वामींचा?
कुठे हाय हाय.
हम्म. नीट मांडी घालून बसायचं देवासमोर.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हम्म.
तुला
श्री स्वामी समर्थ. झाला का जप? पूर्ण एक माळ करायचा असतो बाळ.
असं कर ना, कर ना.
केलं ना मी.
नाकाला नाकाला आधी असं कर.
नाकाला नसतात करत, फक्त डोळ्यांना करायचं असतं आणि डोक्याला. स्वामींना सांग मला चांगली बुद्धी द्या.
माझी चांगली बुद्धी द्या.
हम्म.
Thank you, bye. चल आता घसरगुंडी केलं आता.
का बरं thank you bye? नाही गळ्यात नाही घालायचा.
दू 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 दू.
काय आहे कीयांश?
आई, हे बघ, असं शेत ही बुद्धी देतो अशी.
हा हा, ती माळ तुटेल मग स्वामी कान कापतील.
आता थांबत अशी शे अरे आधी आधी शेत, अरे आधी आधी शेत बुद्धी करतो, मग असं गरज घालतो मग.
अच्छा, असं आहे का?
थांब, कसं इकडं बघ, असं असं घालतो, मग भूत आलं.
पण ती स्वामींची माळ. हा, भूतबीत काही नसतं, ठीक आहे.
नाही, हे असं घातलं गळ्यात मग. अरे आता असं घातलं गळ्यात, मग ना स्वामी कान कापलं मला. मी मलून गेलं, पडलो.
असं नाही बोलायचं काही पण.
मी पडलो, मी मी पडलो होतो.
देवाकडं पाय नको करू.
हे मग घालत होतं, मग असं पडलो.
अच्छा, असं पडलं का?
हा
स्वामींनी शिक्षा दिली ना?
हा.
काय बोलले स्वामी?
आ स्वामी, तुला मार देऊ का? हे म्हणले हा दे. मग चॉकलेट देऊ का? हा, असं पडलो मग.
अच्छा, मग स्वामींनी तुला चॉकलेट दिलं की मार दिला?
अरे पडतो.
पडतो तू.
हा, असं हे घातलं, मग हे मला उद्योजक
अरे पण ह्यानी शक्ती येती.
शक्ती?
हो, स्वामी पॉवर देतात.
कशाची? कशाची शक्ती?
शक्ती म्हणजे पॉवर देतात, हुशार बनवतात, स्ट्रॉंग बनवतात.
थांब, मी दाख थांब, मी वास करतो. इकडं बघ.
अरे बापरे, स्ट्रॉंग झाला का तू?
हा, असे बघ.
<laughs> हा, हे स्पायडरमॅन आहे बाळ.
असं व्यायाम.
स्वामी स्पायडरमॅन नाही बनवत, स्वामी स्ट्रॉंग बनवतात.
नाही, मी स्टॅमिना बोलतो.
अच्छा, तू स्पायडरमॅन होतो का?
असं व्यायाम करतो, मग असं पडतो, मग असं काय होत होतं, मग निघतो.
हम्म. हम्म.
मग कुठे बाबा
किती जोरात, किती जोरात गाडी पळवतोय.
बंदूक मारतो. बंदूक मारतो.
बंदूक मारतो.
हा, मी टीव्हीत बघितलं.
टीव्हीत बघितलं का?
हा.
तुला काय व्हायचंय मोठं झालं?
हा?
मोठं झाल्यावर काय व्हायचं?
थांब, दाखव कसं मोठं होतं अशा.
हा, मग तू काय होणार?
हा.
तू काय होणार?
स्टॅमिना.
स्पायडरमॅन होणार की बाबासारखा फौजी होणार?
नाही, तुला तुला गाडी चालवतो असा.
बस, खाली आवाज जातो.
ना, आम्ही झेंडा बनवणार असा.
झेंडा बनवणार का?
हा, असं कस कस
असं सेल्यूट करतात राईट हँडनी. असं असं असं. हा, हा हात खाली, हा हात खाली. हा, कोणाला सेल्यूट करतोय? बाबांना?
नाही, बाबाला फोन कर.
मग बाबांना फोन करू?
हा, असं आहे. दोन, तू असे दोन कर ना.
दोन नाही करत, एकच करतात.
असे कर, एकच एकच कर.
आता मी एका हातात फोन धरलाय ना.
आणि हे असे एक कर ना, एक एक तुझा हात ना, एक कर असा.
हम्म? <laughs> जय हिंद, जय हिंद,
जय हिंद, जय हिंद, जय हिंद,
जय हिंद.
जय हिंद. नन्ना मुन्ना नाही हूँ, देश का नहीं हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद.
<laughs>
आता तू बोल.
काय बोलू मी?
जय हिंद, जय हिंद बोल.
नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही बोलो लहरा.
दिलू.
काय कर सगळ्यांना आता.
Bye bye, good night.
उद्या भेटू.
उद्या भेटू.
शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.